जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 133वर निरूपण पाहणार आहोत. अनेकांच्या कापिती माना, निष्ठुरपणा पार नाही, निष्ठुरपणा पार नाही, करीती बेटे उसनवारी, येमपुरी भोगावया, येमपुरी भोगावया, सेंदराचे दैवत केले, नवस बोले तयासी, नवस बोले तयासी, तुका म्हणे नाचती पोरे, खोडिता ये रे अंग दुखे, खोडिता ये अंग दुखे, कापिती बेटे उसनवारी, येमपुरी भोगावया, येमपुरी भोगावया. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, अनेकांच्या कापिती माना, निष्ठुरपणा पार नाही. कारण महाराज या अभंगामधून निष्ठुर असलेल्या मनुष्याबद्दल बोलतात. आता जो निष्ठुर मनुष्य असतो त्याच्या जीवनामध्ये कसा असतो, तो निर्दयीपणा असतो. त्या निर्दयीपणाचं पार नाही असं महाराज म्हणतात. आता या जगामध्ये निष्ठुर मनुष्य आहेत त्यांच्या जीवनामध्ये, पण ते निष्ठुर कशासाठी आहे त्यांच्या जीवनामध्ये? कारण ते त्यांच्या संसारासाठी, त्यांच्या लेकरा बाळासाठी, त्यांच्या बायकोसाठी, कारण त्यांच्या जीवनामध्ये धन, वैभव, सुख, शांती हे मिळावं म्हणून ते त्यांच्या जीवनामध्ये इतर लोकाला ते त्रास देऊन त्याच्या दुसऱ्याच्या कुटुंबाचं वाटोळ करून, दुसऱ्याचं जसं म्हण आहे की बाबा आपल्या वादीसाठी लोकाचा हाल्या कापावा, त्या म्हणीप्रमाणे महाराज सांगतात की हे माना कापणे म्हणजे आपण दुसऱ्याच्या संसाराचं वाटोळ करून आपल्या जीवनामध्ये धन, पैसा, मान, वैभव, सुख, शांती, समाधान, मोठं घर, पद, प्रतिष्ठा हे प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये मिळविण्याचा या जगामध्ये ती चढावड लागलेली आहे या जगामध्ये. पण महाराज सांगतात ही जी तुमच्या जीवनामध्ये जो निष्ठुरपणा आहे, हा निर्दयीपणा आहे, तो त्या मनुष्याच्या जीवनामध्ये त्या निर्दयीपणाची पारच नाही, म्हणजे त्याची वर्णन शब्दामध्ये करता येत नाही. इतका प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये हा लोकाच्या माना कापीत आहे, तो निष्ठुर झालेला आहे. त्याच्या वागण्याची, त्याच्या बोलण्याची, त्याच्या त्या निर्दयीपणाची सीमाच या जगामध्ये राहिलेली नाही असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, करीती बेटे उसनवारी, येमपुरी भोगावया, येमपुरी भोगावया. आता करीती बेटे उसनवारी, आपल्या जीवनामध्ये उसणं आणल्यानंतर ते परत देवं लागतं का नाही? उसणं आणल्यानंतर ते नक्की परत देवच लागतं. तुम्हाला वाटत असेल ते परत आज नाही दिलं, उद्या नाही दिलं, परवा नाही, नाही, ह्या जन्मामध्ये नाही दिलं, जे उसणं आणलंय ते देवच लागतं. हा शास्त्र सिद्धांत आहे. कारण ते नाही दिलं तरी काय म्हणतात, येमपुरी भोगावया. कारण ते उसणं आणलेला तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये परत घेतल्याशिवाय राहतच नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे उसणं आणलं तर आपल्या जीवनामध्ये ते परत करावं, अत्यंत महत्त्वाचं आहे. पण आपण लोकांचं उसणं आणलेलं तर परत करायला तयार नसताल. आणि दुसरी गोष्ट महाराज सांगतात की उसणं किती दिवस तुमच्या जीवनामध्ये आणणार? तुमच्या जीवनामध्ये तुमच्या कष्टाचं, तुमच्या प्रारब्धानुसार, तुमच्या कर्मानुसार तुमचं जे वैभव असेल, धन असेल, मान असेल, ते तुमच्या जीवनामध्ये तुम्ही प्राप्त करण्याचा प्रयत्न करावा. लोकाचं उसणं आणणे, लोकाचं लुबाडून आणणे, लोकाच्या माना कापणे हे चांगले लक्षण आपल्या जीवनामध्ये आहेत का? हे चांगलं नाही. म्हणून बेटे म्हणतात, करीती बेटे उसनवारी. जे मनुष्य त्याच्या जीवनामध्ये स्वतःचं आहे ते आपलं स्वतःचं, आपल्या कष्टाचं आहे, त्याच्यामध्ये सुख, शांती, समाधान आपल्या जीवनामध्ये मिळत असतं. जे अधर्मानं आपल्या जीवनामध्ये कमविलेलं आहे, जी लोकाची मान कापून आपल्या जीवनामध्ये कमविलेलं आहे, जे उसणं आणलेलं आहे, त्याच्यामधून आपल्या जीवनामध्ये येमपुरी भोगायची आपल्या जीवनामध्ये तरतूदच करून ठेवलेली आहे. ती तरतूद केलेली नंतर तुमच्या जीवनामध्ये भोगावीच लागते. कारण हा शास्त्र सिद्धांत जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, शेंदराचे दैवत केले नवस बोले तयासी, नवस बोले तयासी. आता मला किती महाराजाचं व्याकरण किती पक्का आहे, मला ह्याच्याबद्दल बार बार त्यांच्या अभंगावर बोलत असताना कौतुक वाटतं. शेंदराचे दैवत केले, केले हा पूर्ण भूतकाळ आहे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपण जे निर्माण करतो, आपल्या आजोबाने पंजोबाने खापर पंजोबाने जे देव तयार करून केलेले आहेत या जगामध्ये, देव त्या मूर्त्या शेंदराच्या दगडाच्या दगडाला शेंदूर लावून आपण देव तयार केलेले, ते आपल्यापेक्षा मोठं होणार आहे का? या मनुष्याने या जगामध्ये जे देव करून ठेवलेला आहे, तो देव या मनुष्यापेक्षा कधीच मोठा होऊ शकत नाही. म्हणून आपण जे या जगामध्ये केलेलं आहे ते कधीच आपल्यापेक्षा मोठं होऊ शकत नाही. आपल्या जीवनामध्ये काहीही आपण जे केलं म्हणता, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काय करणार आहात? एक दगड आणणार आहोत, त्या दगडाची मूर्ती करणार आहोत आणि त्याला सिंदूर लावून म्हणणार आहोत ही जगद्गुरु तुकोबारायाची मूर्ती, पांडुरंगाची मूर्ती, महादेवाची मूर्ती. हे तुम्ही केलेलं तुमच्या जीवनामध्ये तुमच्यापेक्षा मोठं होत नाही. हा शास्त्र सिद्धांत आहे. म्हणून तुम्ही केलेलं तुमच्या जीवनामध्ये ते मागणारच आहे. नवस बोले तयासी, कारण करणारे तुम्हीच आहोत आणि नवस मागणारे आजोबा पंजोबा खापर पंजोबा याने तुमची देवं आपल्या जीवनामध्ये तयार करून ठेवलेली आहेत. मागणारे त्याचे नातू पंतू काय तुम्ही आपण सर्व त्या देवाला नवस बोलणार आहोत. आणि आपल्या जीवनामध्ये हे निर्दयीपणानं लोकांची मान कापून आपल्या जीवनामध्ये धन वैभव आपल्या जीवनामध्ये प्राप्त केल्यानंतर आपण हे उसनवारी लोकांचा आणून परत नाही केलेलं, कारण स्वकष्टाचं काहीच नाही आपल्या जीवनामध्ये. या जगामध्ये स्वकष्टानं 2 रुपये मिळवावे आणि आपली अर्धी रोटी सुखाची खावी असं प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये वाटायलाच तयार नाही. कारण मी किती श्रीमंत होईल, कसं श्रीमंत होईल हा प्रयत्न प्रत्येकाच्या जीवनामध्ये चालू आहे. मग ही तुम्ही केल्यानंतर, कारण करते तुम्ही आहात, मग भोगते दुसरा कसा होऊ शकेल तुमच्या जीवनामध्ये. म्हणून तुमच्या जीवनामध्ये तुम्ही देव निर्माण केलेला तो त्याच्या जीवनामध्ये तो त्याला नवस तुम्ही बोलणारच आहात. तुला मी सोन्याची, त्याला काय तुम्हाला सोन्याचं शर्ट करीन म्हणता नाही, सोन्याची टोपी करीन म्हणता नाही, सोन्याचे त्याला काय सोन्याची चांदीची तुम्हाला जे घडल त्या त्या नवस त्या देवाला तुमच्या जीवनामध्ये करणार आहात. आणि नवस केल्यानंतर हे सुख समाधान तरी मिळणार आहे का तुमच्या जीवनामध्ये? कारण तुम्ही आधर्मानं तुमच्या जीवनामध्ये धन वैभव हे जे प्राप्त केलं, ही लक्ष्मी ज्यावेळेस तुमच्या आधर्माने घरामध्ये आल्यानंतर ती 8 अनर्थ घेऊनच तुमच्या घरामध्ये येते. मी बऱ्याच वेळेस याच्याबद्दल बोललेलं आहे. म्हणून किती कसे 8 अधर्म घेऊन येते हे तुम्हाला ऐकायचं असलं तर माझे बरेच ऑडिओ आहेत, त्या ऑडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. कारण पहिला अनर्थ तर तुमच्या घरामध्ये माणसात माणूस ठेवीत नाही ती लक्ष्मी. तुमच्या जीवनामध्ये सुख शांती समाधान सगळं ते दुःखच घेऊन तुमच्या घरामध्ये आलेले आहे. ते सर्व दुःखाचे भोग घेऊन, अनेक रोग घेऊन तुमच्या घरामध्ये आलेली ती लक्ष्मी. कारण अधर्मानं आल्यामुळे ती लक्ष्मी तुम्हाला दुःख, 8 प्रकारचे दुःख तुमच्या जीवनामध्ये देण्याचा प्रयत्न करते. मग ते तुमच्या जीवनामध्ये सुख समाधान शांती हे तुम्हाला मिळावं वाटतं, हे तुमच्या जीवनामध्ये मिळत नाही आणि हे मिळणार नाही, कारण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यमपुरी जाण्याची तरतूद करून ठेवलेली आहे. कारण याच्यावर मी उदाहरण देतो, कारण नारदाचं सर्वांना कथा माहीत आहे. कारण नारद मुनीला, कारण त्यांच्या जीवनामध्ये 100 रांजण त्यांनी मनुष्याची हत्या केली, हे त्याला मीठ मिरचू लावून ठेवलेलं आहे. मला माझं म्हणणं आहे, हे 100 रांजण मारणं, मनुष्य मारणं एवढी सोपी गोष्ट आहे का? पण मला एक म्हणायचं की ह्याच्यामधून खरा अर्थ काय असेल? कारण मला एक म्हणायचं की ह्याच्यामधून खरा अर्थ आहे, प्रत्येक साधूसुद्धा राहू द्या, माझ्या हातानं 100 रांजण कारण मारलेल्या ब्रह्महत्या माझ्या जीवनामध्ये झालेल्या आहे. 100 रांजण मारलेल्याच्या ब्रह्महत्या माझ्या जीवनामध्ये झालेल्या आहे. प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये हे 100 रांजण मारण्याच्या हत्या होतच असतात आपल्या जीवनामध्ये, कळत न कळत. कारण आपल्या पायाखाली हजारो ब्रह्महत्या आपल्या जीवनामध्ये होतात. आपल्याला कळतं का? आपण डास मारतो, मुंगी मारतो, हे तर आहेच आहे. आपण चलत असताना हजारो जीवजंतू आहेत. आपण चलत असताना किंवा आपण श्वास घेत असताना हजार जीवजंतू आपल्या आत जाऊन त्याच्या हत्या आपल्या जीवनामध्ये होते, आपल्या श्वासामधून होते. अनेक ठिकाणाहून आपल्या दररोज हजारो जीवाच्या आपण हत्या करीत असतो. म्हणून हा शास्त्र सिद्धांत वाल्या कोळ्यासाठीच नाही, कारण वाल्या कोळी, कारण तो सावध झाला त्याच्या जीवनामध्ये, कारण त्यानं घरी जाऊन विचारलं की माझ्या जीवनामध्ये अधर्मानं धन कमविलेलं आहे तुमच्यासाठी, लेकरा बायकोसाठी, त्या पापाला तुम्ही वाटेकरी आहात का? तर त्याचे बायको लेकरं उत्तर देतात, तुमच्या त्या पापाला आम्ही वाटेकरी नाहीत. म्हणून तुम्हीही तुमच्या घरात विचारा तुमच्या बायकोला, लेकराला तुमच्या जीवनामध्ये की मी करतो त्या पापाला तुम्ही वाटेकरी आहात का? तुमचे हे लेकरं बायको तुम्हाला नाहीत हे स्पष्ट उत्तर देणार आहेत. कारण तुम्ही अधर्मानं कमविल्यानंतर तर पहिला विश्वास लेकराचा बायकोचा तुमच्यावरलाच बुडालेला आहे, हे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कळायलाच तयार नाही. पण इथं प्रत्येक मनुष्य कोणत्या तोऱ्यामध्ये कोणत्या ह्याच्यामध्ये जगायला आहे हे त्याचे त्याला त्याच्या जीवनामध्ये भान नाही. आणि ते वाल्या कोळ्याची कथा आमच्या सांगणारा डोलून सांगतोय आणि तुमच्यासारखा ऐकणारा डोलून कथा ऐकवतो. हजार रांजण त्यानं ब्रह्महत्या केल्या, त्याला नारद मुनी भेटले, त्यानं लेकराला विचारलं आणि त्यानं मग पुन्हा स्वतःला बांधून घेतलं. कारण वाल्या कोळ्या कारण नारदाने बांधून घेतलं आणि त्याला मग गुरु केलं. रामा म्हणायना गेलं तर मारा मारा म्हणायला. अरे तुम्हीही तेवढंच ब्रह्महत्या केलेलं आहात. म्हणून हे आपल्या जीवनामध्ये आपलं आत्मपरीक्षण करा. आपल्या जीवनामध्ये सांगण्याचा प्रयत्न आपल्या जीवनामध्ये कमी करण्यापेक्षा आचरणामध्ये किती आणता येतं हे प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये हे आत्मपरीक्षण केलं पाहिजे. हे बार बार मी माझ्या ऑडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करतो, त्याचं कारणच तेवढं आहे. आपण कर्म करीत असताना आपल्या जीवनामध्ये संध्याकाळी आपण दररोज ध्यान लावा, अर्धा तास ध्यान लावणं होत नसेल तर डोळे बंद करून आपल्या जीवनातलं दिवसभराचं कर्म आपण जे करतो, माझ्याकडून काय चुकीचं झालेलं आहे, काय अधर्म झालेला आहे, काय धर्म झालेला आहे, मी कोणाचं उसणं आणण्याला परत दिलं नाही, मी माझ्या जीवनामध्ये कोणाची हत्या करून मी 2 रुपये माझ्या जीवनामध्ये म्हणजे त्याच्या संसाराचं वाटोळ करून माझ्या संसारात 2 रुपये आणलेले आहेत. हे आत्मपरीक्षण प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये करण्याची गरज आहे. पण हे करायला तयार नाही. सांगायला भरपूर आहेत आमच्यासारखे, सांगायला कुणालाही सांगता येतं, पण आचरणामध्ये आणणं आपल्या जीवनामध्ये फार फार कठीण आहे. असं अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या कारण चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे नाचती पोरे खोडिता ये रांग दुखे, खोडिता ये रांग दुखे. कारण महाराजांनी उत्तरच दिले शेवटच्या चरणामध्ये, तुका म्हणे नाचती पोरे. आता पोरं त्यांच्या जीवनामध्ये जवानी असते आणि जवानी ताकद असल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये बळ असतं नाचण्याचं, म्हणून त्यांच्या जीवनामध्ये धर्म काय अधर्म काय, दुसऱ्याची मान कापतो किंवा किती आपल्या अधर्म आपल्या जीवनामध्ये होतो, त्या लेकराला त्याच्या जीवनामध्ये कळतं का हे कळत नाही. महाराजांनी उदाहरण दिलं, तुका म्हणे नाचती पोरे खोडिता ये रांग दुखे. कारण रात्री झोपल्यानंतर हे नाचल्यामुळं त्याच्या जीवनामध्ये हे अंग दुखणारच आहे, हा शास्त्र सिद्धांत आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे अधर्मानं धन कमीला, आपण लोकाची मान मोडली, आपल्या जीवनामध्ये निष्ठुरपणाला सीमा राहिलेली नाही, आपण उसणं आणल्यालं कुणाचं परत केलं नाही किंवा आपण मान मोडून आणलेलं आहे, हे चांगलं आहे का? यमपुरी जाण्याची आपल्या जीवनामध्ये तरतूद केली, शेंद्राचे दैवत केले, त्याचं आपण त्याला नवस आपल्या जीवनामध्ये बोलला. अरे तुझ्या जीवनामध्ये तुझा आत त्या भगवंताचा अंश आहे, म्हणजे स्वतः तूच भगवंत आहेस, त्याला प्राप्त करण्याचा तुझ्या जीवनामध्ये काय प्रयत्न केला आहे. आपल्या जीवनामध्ये जो आपल्या आत असणारा भगवंत आहे, भगवंतानं आपल्याला हे ध्येय दिलेलं आहे आपल्याला इथं सुख भोगण्यासाठी, शांती समाधान भोगण्यासाठी. पण आपण आपल्या जीवनामध्ये अहंकार, अभिमान, आपल्या जीवनामध्ये मी धन केलं, मी गाडी घेतली, मी घोडी, मी अनेक 10 बंगले बांधले, 1000 एकर जमीन घेतली, हे वैभव कशासाठी करालास, कुणासाठी करालास, का करालास, हे प्रत्येकाला त्याच्या जीवनामध्ये तो आत्मपरीक्षण करायला तयार नाही. म्हणून महाराज सांगतात, असा अन्याय केल्यानंतर त्याची आपल्या जीवनामध्ये शिक्षा आपल्या जीवनामध्ये भोगावीच लागते. असं जो अधर्माने त्याच्या जीवनामध्ये धन, वैभव, सुख, शांती, समाधान मिळविण्याचा प्रयत्न करतो तो निष्ठुर असतो. त्याच्या निष्ठुरपणाला या जगामध्ये पारावार नाही. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेले निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे महाराजाच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.